नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. 2024 विधानसभेच्या महासंग्राम विधानसभेचा या खास कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्याबरोबर विशेष चर्चा करण्यासाठी दोन दिग्गज आणि ज्येष्ठ पत्रकार दत्ताजी उनवणे, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, दैनिक नगर सह्याद्री याचे ते काम पाहतात. बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत, ज्या घडामोडी आहेत, त्याकडं त्यांचं खूप बारीक लक्ष असतं आणि प्रत्येक लिखाणातनं त्या गोष्टी त्या मांडत असतात. त्याचबरोबर आपल्या उजव्या बाजूला बाबाजी वाघमारे, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आहेत आणि दैनिक राष्ट्र सह्याद्री याचं ते काम पाहतात. याचबरोबर त्यांचं सामाजिक काम, राजकीय काम हे सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. आज या दोन दिग्गज असलेले पत्रकार यांच्या बरोबर पारनेर तालुक्यातलं जे राजकारण आहे किंवा जी विधानसभा कशी झाली, त्या पाठीमागे काय होतं, काय नव्हतं हे आपण जाणून घेणार आहोत. दोघांचे खूप खूप स्वागत.
नमस्ते.
नमस्कार.
माझा प्रश्न तुम्हाला असा राहील की इथून मागे तुम्ही खूप निवडणुका पाहिल्या असतील, मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, तर त्या निवडणुका आणि आता 2024ची विधानसभेची निवडणूक याकडे तुम्ही कसं पाहता?
गेली मी 40 वर्षापासून पत्रकारिता करताना 85, 80, 85 पासून विधानसभा, लोकसभा निवडणूक पाहतोय. परंतु आत्ताची निवडणूक आणि पूर्वीच्या निवडणुका यामध्ये फार मोठी तफावत आहे. होम टू होम प्रचार करताना साधारण आजची निवडणूक मात्र धाब्यावर निवडणूक लढवली जाते. युवा कार्यकर्त्यांना साधारण धाब्यावर आमंत्रित केलं जातं आणि तिथं त्यांच्या बैठका होतात. अतिशय वाईट प्रथा या निवडणुकी निमित्ताने पुढे आलेली आहे. अशा निवडणुका घेण्यापेक्षा ती हुकुमशाही परवडेल असं माझं व्यक्तिगत मत आहे.
तुम्हाला काय मुद्दा वाटतं याचे वेगळं काय तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी पूर्वीच्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका यामध्ये फार अशी तफावत या ठिकाणी जाणवते. कारण पूर्वीच्या निवडणुका या फक्त बॅलेट पेपरवर घेतल्या जायच्या आणि आत्ताच्या निवडणुका या EVM मशीनवर घेतल्या जातात. परंतु निवडणुकांचा जो प्रचार आहे हा प्रचार, पूर्वीचा प्रचार हा प्रत्येक घरोघर जाऊन माणसाला त्या निवडणूक उमेदवाराचं चिन्ह समजावून सांगितलं जायचं, परंतु सध्याची जी निवडणूक आहे ती या ठिकाणी जी प्रलोभनं आहेत ती प्रलोभनं दाखवून या ठिकाणी निवडणूक घेतली जाते आणि म्हणून अशा निवडणुकामुळे जे तरुण मतदार आहेत ते त्यांना वेगळ्या प्रकारचं वळण या ठिकाणी लागलं जातं आणि निवडणुकीविषयी असलेले जे मत आहे ते मत या ठिकाणी सर्वसाधारण मतदारांचं या ठिकाणी बदललेलं आहे असं या ठिकाणी वाटतंय.
आता जे उमेदवार आहेत निलेश लंके, त्यांच्या पत्नी राणीताई ज्या होत्या, त्यानंतर काशिनाथ दाते उमेदवार होते. काय सांगाल, हे दोन उमेदवारामध्ये काय फरक काय तुम्हाला जाणवला?
यामध्ये विशेष करून राणीताई लंके या नवख्या उमेदवार आहेत आणि काशिनाथ दाते हे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाचे उमेदवार होते, हे गेली 40 ते 45 वर्ष राजकारणामध्ये, सामाजिक कारणामध्ये सक्रिय होते. हा यामध्ये महत्वाचा फरक आहे. आणि तसा विचार केला तर मतदारांनी विशेष करून आमच्या पारनेर तालुक्यामध्ये म्हणजे नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये काशिनाथ दाते फक्त 1200 1534 मतांनी विजय झाले आहेत. हे विजय होण्याचं कारण यामध्ये प्रामुख्यानं दाते सरांचा अनुभव फार मोठा आहे. दाते सरांना कुठे जर संधी मिळाली पाहिजे या भावनेतून लोकांनी खऱ्या अर्थानं त्यांना भरभरून मतदान केलेलं आहे, म्हणून ते विजय झालेले आहेत. आणि दुसरं कारण असं आहे, खासदार साहेबांनी गेली 6 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक लढवली. सुजय विखे सारख्या प्रस्थापित उमेदवाराला त्यांनी पराभूत केलं आणि पारनेर तालुक्यातील जनतेनेच काय, परंतु जवळपास अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेने सुद्धा एक भावना ठेवली होती. आता खासदार साहेबांनी, खासदार निलेश लंके यांनी ही उमेदवारी आपल्या घरामध्ये न देता एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देण्याची गरज होती आणि ते नकारात्मक भावना ही मतदारांची झाल्यामुळं पण राणीताईंचा पराभव या ठिकाणी झाला असं माझं एक व्यक्तिगत मत आहे.
बाबाजी, तुम्हाला काय वाटतं?
या ठिकाणी काशिनाथ दाते यांना सरांनी सांगितल्याप्रमाणे 40 ते 45 वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे. त्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती या माध्यमातून विकास कामं केलेली आहेत आणि त्या विकास कामांच्या जोरावरच या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली आहे. राणीताई लंकेंच्या बाबतीत सांगायचे झाल्यास त्यांनी या ठिकाणी या निवडणुकीसंदर्भात ज्या ज्या सभा घेतल्या त्या सभांमध्ये कोणत्याही प्रकारचा विकासाचा मुद्दा या ठिकाणी त्यांनी मांडलेला नाही आणि त्या गोष्टीने देखील या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला असावा. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी जी प्रलोभनं दाखवली की महायुतीने जे तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, त्याऐवजी आम्ही तुम्हाला 3000 रुपये देऊ.
लाडक्या बहिणीचे.
लाडके बहिणीचे. परंतु ते 3000 रुपये ते कोणत्या पद्धतीने देणार याविषयी त्यांनी कोणत्या प्रकारचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं नाही. कारण या ठिकाणी मतदारांनी त्यांना हा प्रश्न विचारलेला आहे की बाबांनो, तुम्ही 3000 रुपये आम्हाला कोणत्या हेतून देणार, परंतु त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी आता जो विजय दाते सरांचा झाला आहे, तो या ठिकाणी प्रामुख्याने त्यांनी ज्या ज्या विविध योजना राबवल्या त्या योजनांचा या ठिकाणी महायुतीला फायदा झालेला आहे.
खासदार निलेश लंके हे अगोदर प्रस्थापित नव्हते, तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य होते, परंतु ते खासदार झाले आणि त्यांनी एका अर्थानं पुन्हा आमदारकी घरात आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पुन्हा एकदा ते प्रस्थापित झाले की काय, असा एक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात येतो. तुम्ही या गोष्टीला कसं पाहता?
साधारण जिल्ह्यातल्या मतदारांची किंवा जिल्ह्यातल्या जनतेची एकच भावना आहे, प्रस्थापितांनी आपल्या घरामध्ये उमेदवार न देता इतरांना उमेदवारी देणं गरजेचं आहे, जेणेकरून एक नवीन कार्यकर्ता त्या निमित्ताने पुढे समाजामध्ये किंवा तयार होईल. परंतु खासदार लंके यांनी मात्र आपल्याच घरामध्ये पत्नीला उमेदवारी देऊन थोडं प्रस्थापित होण्याचा प्रयत्न केला आणि या प्रस्थापित होण्यालाच जनतेचा खऱ्या अर्थाने विरोध असतो. त्यातूनच साधारण 1534 मतांनी लंकेताई यांचा पराभव झाला.
की आता ज्या दाते सर आहेत त्यांचा विजय झाला, फार काही मोठ्या मतानं काही झाला नाही, खूप घासून एका अर्थानं ती निवडणूक झालेली आहे. तर दातेंची अशी कोणती बाजू आहे की ज्या अनुषंगानं त्यांना हा विजय त्यांच्या पदरी पडला?
दातेंचं जे 40 वर्षाचं राजकारण आहे, त्या 40 वर्ष राजकारणामध्ये त्यांनी 5 आमदार ह्या तालुक्यामध्ये निवडून देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना 3 वेळा आमदारकीसाठी तिकीट मागण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांना या ठिकाणी तिकीट भेटलं नाही. पण आता ही त्यांची शेवटची संधी समजायला हरकत नाही आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडे या ठिकाणी मत व्यक्त केलं होतं की मला एवढी शेवटची संधी द्या, मला आमदार व्हायचंय. आणि म्हणून या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जोमाने काम करून त्यांना या ठिकाणी एक संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण त्यांचं काम हे या ठिकाणी पारनेर तालुक्यामध्ये सर्वात मोठं आहे. ते सध्या याच्या अगोदर ते जिल्हा परिषद बांधकाम समितीचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना या सामाजिक राजकीय कारकिर्दीचा अनुभव आहे. तसा या ठिकाणी राणीताई ह्या आत्ता फक्त पंचवार्षिकला पंचायत समिती जिल्हा परिषदला निवडून आल्या होत्या आणि म्हणून या ठिकाणी लोकांनी दात्यांना या ठिकाणी पसंती दिलेली आहे.
तुमचं काही वेगळं मत याच्यावर आहे का काही?
आता वाघमारे सरांची भूमिका मांडली ती अगदी बरोबरच आहे. गेले 40-45 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करताना दाते सरांनी इतरांना 5 वेळा आमदार केलं, परंतु स्वतः मात्र किंग मेकरच्या भूमिकेत राहिले आणि जनतेच्या मनात ही या किंग मेकरला कधी ना कधी आपण संधी दिली पाहिजे ही साधारण भावना जनतेच्या मनात राहिली. जनतेमध्ये दाते सरांविषयी आपुलकीची भावना निर्माण झाली. वय वर्ष 72 असताना 40-45 वर्षाचा सामाजिक अनुभव असताना सुद्धा दाते सरांना जर ज्येष्ठ माणसाला जर संधी मिळत नाही तर मग या राजकारणाचा समाजकारणाचा काय फायदा, अशी जनतेच्या मनात आपुलकीची भावना निर्माण झाली आणि म्हणूनच दाते सरांना लोकांनी आमदारकीची मोठ्या प्रमाणात संधी दिली.
मी तुमच्याकडे येतो. राणीताई लंके किंवा निलेश लंके, राणीताईंचा विषय सोडून देऊ कारण ते नवीनच आहेत. तर निलेश लंकेंच्या अशा कोणत्या गोष्टी उण्या आहेत की ज्याचा परिणाम त्यांना पराजयाकडे घेऊन गेला?
खासदार निलेश लंकेविषयी सांगायचे झाल्यास त्यांनी या ठिकाणी ह्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये त्यांचा जो आत्मविश्वास आहे हा त्यांच्या कार्यकर्त्यांवर अवलंबून आहे, परंतु त्यांनी सर्वसाधारण जे मतदार आहेत त्या सर्वसाधारण मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी वैयक्तिकरित्या केलेला नाही आणि तो प्रयत्न होणं गरजेचं होतं. आणि म्हणून त्याचबरोबर लंके साहेबांचं जे सध्या खासदारकी झाल्यापासूनचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य देखील या ठिकाणी थोडंसं बदललेलं आहे आणि म्हणून सुद्धा या ठिकाणी काही मतदारांनी त्यांना नाकारल्याचा अनुभव या ठिकाणी मला येतोय असं माझं मत आहे.
तुमचं याच्यावर काही वेगळं काही मत आहे का काही?
यामध्ये आता वाघमारे सरांची भूमिका मांडली त्या भूमिकेशी मी सहमत आहे, परंतु यामध्ये लोकांचा असा समज आहे खासदार झाल्यानंतर लंकेचा स्वभाव बदलला आणि हा स्वभाव बदलल्यामुळं लोकांपर्यंत जाण्याचा जो पूर्वीचा लंकेश यांचा प्रयत्न होता तो प्रयत्न मात्र त्यांनी कमी केला. थोडक्यात कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जबाबदारी टाकली. आणि दुसरा असं विशेष करून लंकेंच्या ज्या राणीताई लंकेच्या प्रचार ज्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये सभा झाल्या त्या सभेला विशेष करून ज्येष्ठ नेते मंडळींनी इकडे पाठ फिरवली, त्याचा एक परिणाम या मतावर झाला आणि त्यामुळे जरा लंकेताईंना पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु हे असताना सुद्धा विशेष करून गेली 4.5 वर्ष पारनेर तालुक्याचा विधानसभेचं सदस्यपद स्वीकारताना निलेश लंके यांनी बऱ्यापैकी तालुक्यामध्ये कामं केली, बऱ्यापैकी संपर्क सुरू ठेवला. परंतु यामध्ये नेमकी गडबड काय आली, ज्यावेळेस ते खासदारकी उभे राहिले त्या प्रस्थापिताच्या विरोधात उभे राहिले आणि प्रस्थापिताच्या विरोधात उभे राहताना त्यांनी त्या प्रस्थापिताचा विखे पाटीलचा पराभव केला आणि ही अदृश्य शक्ती विखे पाटलांनी लंकेंच्या समोर एक फार मोठं आव्हान उभं केलं आणि या आव्हानातूनच हा राणीताईचा पराभव झालेला आहे.
जे उमेदवार आता विधानसभेला उभे होते त्यांनी स्वतःची सोशल मीडिया ही वापरली. मग आपल्या इथं जे स्थानिक पत्रकार आहेत, स्थानिक चॅनलवाले आहेत, नंतर स्थानिक सोशल मीडियावाले आहेत, त्यांना विश्वासात घेतलं?
आता जे जे आमदारकीला जे उमेदवार उभे राहिले होते त्या उमेदवारांनी या ठिकाणी जी तालुक्यातली जी मीडिया आहे त्या तालुक्यातील कोणत्याही मीडियाला या ठिकाणी तालुक्यात दोन प्रकारचे पत्रकार संघ आहेत, एक पारनेर तालुका पत्रकार संघ आणि एक महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ. तर यांनी या ठिकाणी पत्रकारांना या ठिकाणी मिटिंग घेऊन एक पत्रकार परिषद घेणं गरजेचं होतं आणि त्या अनुषंगानं सर्व पत्रकारांना एकत्र करून आपल्या प्रचाराची धुरा त्यांनी या ठिकाणी स्थानिक पत्रकारांवर देणं गरजेचं होतं. परंतु असा कोणताही प्रकार या ठिकाणी कोणत्याही उमेदवारांनी केलेला नाही. प्रत्येकाने आपापली मीडिया स्वतः निर्माण करून, आयात करून या ठिकाणी त्यांनी आपला मीडियाचा प्रचार केलेला आहे. त्याचबरोबर जे प्रिंट मीडिया आहे त्या प्रिंट मीडियासाठी त्यांनी डायरेक्ट संपादकाशी संपर्क साधल्यामुळं जे ग्रामीण पत्रकार आहेत त्या ग्रामीण पत्रकारांना विश्वासात घेतलेलं नाही. ही बाब खेदाची बाब आहे असं या ठिकाणी वाटतंय. कारण या ठिकाणी जे त्यांनी आयात केलेले पत्रकार आहेत ते फक्त 15 ते 20 दिवस त्यांच्या बरोबर राहतील, परंतु यानंतर पूर्ण 5 वर्ष त्यांनी केलेल्या विकास कामांचा आढावा हा जनतेपर्यंत पाठवण्यासाठी त्यांना स्थानिक पत्रकारांची गरज लागणार आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रचार यंत्रणेसाठी ही स्थानिक पत्रकारांना एकत्र करणं गरजेचं होतं, त्यांना सांभाळणं गरजेचं होतं.
तुम्हाला काय वाटतं, बाबाजींनी जो आता मुद्दा मांडला त्यापेक्षा वेगळं काय वाटतं?
नाही, यामध्ये तसं विचार केला तर स्थानिक पत्रकारांना विश्वास घेण्याची फार मोठ्या प्रमाणात गरज आहे. खासदार लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा विशेष करून नगर शहरातील पत्रकारांना विश्वास घेण्यात आले, मात्र ग्रामीण भागातील पत्रकारांना विश्वासात घेण्याचं या नेतेमंडळाने टाळलं. विशेष करून ग्रामीण भागातील पत्रकार हे सर्वसामान्य जनतेमध्ये प्रत्येक सुखादुःखाच्या कार्यामध्ये सहभागी होतात, म्हणून त्यांचा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात संपर्क आहे. आता आम्ही काय ना पारनेर तालुका पत्रकार संघ, पारनेर तालुका मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून काही ना काही या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. लोक आमच्याशी संपर्क असतात, आम्ही लोकांच्या संपर्क असतो. म्हणजे हा पत्रकार म्हणून फक्त पत्रकार हा घटक नाही, तर पत्रकार हा मतदार सुद्धा आहे आणि मतदार म्हणून या नेते मंडळांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वसामान्य ग्रामीण भागातील पत्रकारांना विश्वास घेण्याची गरज आहे.
आता नवीन आमदार आपल्याला भेटले दात्यांच्या निमित्तानं, तर त्यांच्याकडनं एक मतदार म्हणून, एक पत्रकार म्हणून, एक नागरिक म्हणून तटस्थ भूमिकेतून नागरिकांना काय अपेक्षा आहेत, काय तुम्ही सांगाल?
या ठिकाणी जे नवनिर्वाचित आमदार दाते सर या ठिकाणी निवडून आले आहेत आणि मतदारांनी त्यांना या ठिकाणी आपल्या अपेक्षेप्रमाणे मतदान केलेलं आहे. मतदारांची अपेक्षा या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये रस्ते असोत, जलजीवन योजना असो, त्याचबरोबर तालुक्यामध्ये मोठी MIDC आहे. त्या MIDCमध्ये जे तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला स्थानिक जी मुलं आहेत त्यांना या ठिकाणी काम भेटलं पाहिजे. जे परप्रांतीय आहेत त्या परप्रांतीयाला बाजूला सारून या ठिकाणी स्थानिक उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देणं गरजेचं आहे आणि ते काम त्यांनी या ठिकाणी प्रामुख्याने करावं. त्याचबरोबर ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या वाड्या वस्त्यावर रस्ता आणि पिण्याच्या पाण्याची योग्य योजना या ठिकाणी राबवाव्यात अशी अपेक्षा त्या आम्हाला वाटते.
तुम्ही काय सांगाल की या नवीन आमदारांनी काय कामं केली पाहिजे किंवा नागरिक म्हणून काय अपेक्षा आहेत?
आता पारनेर तालुका हा तसा दुष्काळी परिसर आहे, परंतु निघोज आणि साधारण परिसरातली 14 ते 15 गावं हे कुकडी डावा कालव्याने अतिशय समृद्ध आहेत. आता या ठिकाणी तसा विचार केला तर सर्व धरणे आमचे कुकडी डावा कालव्याचे पुणे जिल्ह्यात आहे. पुणे जिल्ह्यातील नेते मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी हा जो आठमाई कॅनल आहे, हा आठमाई कॅनलला एक 2 ते 3 रोटेशन साधारण उन्हाळी, हिवाळी आणि खरीप हंगामात जे रोटेशन मिळतात ते रोटेशन देण्यासाठी साधारण पर्यायाने आम्हाला प्रत्येक वेळी लढा उभारावा लागतो आणि हा लढा उभारताना पुणे जिल्ह्यातील नेते मंडळी मात्र आम्हाला यासाठी ना विरोध करतात आणि ते जास्तीत जास्त पाणी पुणे जिल्ह्यात वापरलं जातं. यासाठी आता नवनिर्वाचित आमदार काशिनाथ दाते सर हे जरी दुष्काळी भागातले असले तरी भागात भागातील परिस्थिती त्यांना चांगल्या प्रकारे ज्ञात आहे आणि भागात भागाने त्यांना बऱ्यापैकी मतदान केल्याने त्यांनी हे पाण्याचा प्रश्न अतिशय लावून धरणं गरजेचं आहे. आता आंबेगाव जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये शरद सोनवणे किंवा दिलीप वळसे पाटील हे दिग्गज आमदार त्या ठिकाणी आहेत. आता उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये दिलीप वळसे पाटील यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागू शकते आणि साधारण आमच्या भागातले आमदार हे आता पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून गेल्यामुळे त्यांना काय मंत्रिमंडळात संधी मिळेल अशी अपेक्षा नाही, तरी सुद्धा त्यांनी राज्य शासनाला तीव्र विशेष पाटबंधारे विभागाला जागा करून या भागाला पाणी सर्वाधिक कसं मिळेल आणि त्यामध्ये पण कान्हो पठार आणि हा जो आमचा वरचा परिसर आहे यामध्ये अजितदादांनी वेळोवेळी आम्हाला आश्वासन दिले, यामध्ये सुद्धा सर्वाधिक पाणी मिळेल अशा प्रकारे आश्वासन दिलं, ते सुद्धा काम त्यांनी त्वरेने करण्याची गरज आहे. आणि कर्जत जामखेड हा जो बोगदा आहे, आपण म्हणतो कुकडी तालुक्याला बोगदा, यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात निधी पूर्वी वर्ग झालेला आहे, परंतु मध्यंतरी ते काम रखडलेलं आहे. ते काम सुद्धा फार मोठ्या जलद गतीनं जर झालं तर कर्जत, जामखेड, shrigonda आणि पारनेर तालुक्याला मोठ्या प्रमाणात कुकडी डावा कालव्याचं पाणी मिळेल. यासाठी या सगळ्या तुमचे श्रीगोंद्याचे पाचपुते आमदार असोत किंवा कर्जत जामखेडचे रोहितदादा पवार असो किंवा आमचे आदरणीय काशिनाथ दाते सर असो, या दोन्ही तिन्ही आमदारांनी हा प्रश्न राज्य सरकारकडे प्रामुख्याने मांडला पाहिजे आणि या आपल्या भागाला सर्वाधिक पाणी दिलं पाहिजे. आता विकासाचे प्रश्न प्रारंभी असा काय विषय नाही. आमदार निलेश लंके असताना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात चांगल्यापैकी विकास कार्य मंजूर झाले आहेत. विशेष करून सर्व जवळजवळ 2000 कोटीची कामं केलीच असा त्यांचा दावा आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं झालेली नाहीत. आता दाते सरांवर फार मोठी जबाबदारी आहे. दाते सर महायुतीचे आमदार आहे, सत्ताधारी महायुतीचे आमदार असताना मला नाही वाटत त्यांच्याकडे जो विकास ते पाठपुरावा करतील ते कामं 100% होतील. आणि त्यांनी पण या सर्व पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाला न्याय देण्याची भूमिका घेण्याची गरज आहे. ते अनुभव आहेत, अनुभवी राजकारणी आहेत, समाजकारणी आहेत. गेली 40-45 वर्ष यांना प्रशासकीय अनुभव मोठा आहे. जिल्हा परिषद सभापती, अर्थ बांधकाम सभापती असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात जवळजवळ पूर्ण जिल्ह्यामध्ये 500-600 कोटीचे काम, विकास कामं केलेले आहे. असा अनुभव पाठीशी असल्याने दाते सर हे कामं करतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
राणीताई लंके या सुद्धा मतदारसंघामध्ये अगोदर फिरलेले आहेत. दातेसरही फिरत होते, 40-45 वर्षांचा त्यांना अनुभव आहे. परंतु राणीताई लंकेंना एका अर्थानं टाळून दाते सरांना मतदारांनी जवळ केलं. नेमका इफेक्ट लाडकी बहिणीचा आहे की आणखी कोणता आहे?
ठिकाणी मतदारांनी या ठिकाणी राणीताई लंकेला डावलून काशिनाथ दातेंना निवडून आणण्याचा प्रयत्न केला. या पाठीमागे लाडके बहीण ह्या योजनेचा सर्वात मोठा फायदा या ठिकाणी काशिनाथ दातेंना झालेला आहे.
आता 1500 रुपये यांनी दिले, परंतु महाविकास आघाडीने 3000 केले, तर मग खरं तर तसं तर लंकेताईंनाच फायदा व्हायला पाहिजे होता. तुमचं काय मत आहे?
हा मुद्दा तुमचा बरोबर आहे, परंतु एका दृष्टीने तुमच्या माहिती करता उदाहरण म्हणून सांगतो, ज्यावेळेस लंकेताईंची उमेदवारी जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची सभा आमच्या निघोजमध्ये झाली, त्यावेळेस त्यांनी सरळ सरळ सांगितलं, ह्या महायुती सरकारनं 1500 रुपये महिलांना देऊन इतर ठिकाणी महागाई वाढवली आणि विशेष करून तिजोरीचा दरवाजा माझा उघडा ठेवला. आणि त्यानंतर त्यांनी प्रत्यक्षात 3000 रुपयाची घोषणा केली आणि याचे प्रत्यक्षात 5 महिन्याचे 7500 महिला जेव्हा प्रत्यक्षात आले. आणि त्याच नेमकं तुम्हाला सांगतो, या जे लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्री शिंदे असोत किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी सर्वांमध्ये ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे चालू केली. अल्पसंख्याक समाजाला याचा मोठ्या प्रमाणात फायदा मिळाला. अल्पसंख्याक समाजाने प्रामाणिकपणे महायुतीला मतदान केल्यामुळं याचा प्लस पॉईंट काशिनाथ दाते सरांना मिळालेला आहे. त्याबद्दल मी विशेष करून आता 1500 ते 2100चं आश्वासन दिलं, 2100 रुपयाची ही योजना महायुती सरकारने चालू ठेवा अशी मी त्यांना विनंती करतो.
तुमचा मुद्दा तो बरोबर आहे, परंतु मला असं म्हणायचं आहे की 3000 रुपये तर त्यांनी जाहीर केलंच होतं, मग 1500 मोठे की 3000 मोठे, तरी सुद्धा दाते सरांकडे लोक कसे वळाले?
आणि ज्यावेळेस 1500 रुपये महायुतीने सुरू केले त्यावेळेस नेमकं महाविकास आघाडीने या योजनेला विरोध केला आणि लोकांमध्ये ही मानसिकता होती, यांनी 1500 रुपये चालू केले आणि यांनी 3000ची घोषणा केली. याचा अर्थ केंद्रामध्ये सरकार मोदी सरकार आहे आणि राज्यामध्ये सरकार जर महाविकास आघाडी दिलं ते 3000 रुपये देणार नाही. यांनी एक खोटं आश्वासन दिलं आणि 100% त्यांनी महायुतीवर लोकांनी विश्वास ठेवला. महायुती माझं 1500 वरून 2100 आपल्याला हमखास देणार ही भावना लोकांची तयार झाली आणि त्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थाने लोकांनी म्हणजे या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री शिंदे यांना ही लाडक्या बहिणीची मतदानाच्या माध्यमातून भेट दिली म्हणजे थोडक्यात, आहे की नाही.
मोदींचे दोन घोषणा होत्या, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, या घोषणेबद्दल काय सांगाल?
या घोषणेचा ग्रामीण भागामध्ये तरी शक्यतो जास्त परिणाम झालेला नाही. त्या घोषणेचा परिणाम शहरामध्ये झाला आहे आणि शहरामध्ये या ठिकाणी जास्त मताचा धिक्याने या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. कटेंगे तो बटेंगे हा विषय ग्रामीण भागात चालू शकला नाही.
या दोन्ही घोषणांचा फायदा दात्यांना झाला का मग तोटा लंकेंना झाला?
तशा प्रमाणात जर म्हणजे हे बटेंगे तर कटेंगे आणि एक आहे तो सेफ आहे हे ज्या भाजपने ज्या घोषणा केल्या, साधारण योगी आदित्यनाथ यांनी हे वक्तव्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं केलं होतं आणि एक आहे तो सेफ आहे हे मोदींचं वक्तव्य आहे. परंतु याचा फायदा ग्रामीण भागात विशेष करून मोठ्या प्रमाणात झालेला नाही. शहरी भागामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात झालेला आहे. ग्रामीण भागातील लोक आपलं शेतीला भाव मिळाला पाहिजे, रस्त्यांची कामं झाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांच्या मनात भावना असते किंवा लाडकी बहिणीचा फायदा झाला पाहिजे, अशा प्रकारचे साधारण मतदान करतात. याचा लंकेंना तोटा नाही आणि दातेंना पण फायदा नाही.
राणीताई लंके ह्या खरं तर आमदार होता होता राहिल्या आणि दाते सरांची जी स्वप्न होती ती आता पूर्ण होत आहेत. या मतदारांनी मोकळ्या मनानं, मोठ्या मनानं मतदान दिलेलं आहे. दोघंही ज्येष्ठ पत्रकार यांनी लाडकी बहीण योजना कशी सफल झाली आणि त्या बहिणींनी अगदी प्रामाणिकपणे विश्वास ठेवत आपल्या भावाला एका अर्थानं ओवाळणी मताच्या रूपानं टाकली आणि आज दाते सर या ठिकाणी आमदार झालेले आहेत. परंतु हे होत असताना राणीताई लंके यांची उमेदवारी ही मतदारांना ही खटकली, त्यांना ती आवडली नाही. यामुळं जे कोणी उद्याचे प्रस्थापित जे घराणेशाही म्हणून आपल्या राजकारणाची पोळी भाजू पाहतात त्यांना ही मोठी चपराक आहे.
आपले कार्यकर्ते कधी मोठे होणार, त्यांना संधी कधी मिळणार, ही सुद्धा एका अर्थानं खंत प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात होती. या निमित्तानं ती दिसून आली. आज या दोन्ही पत्रकारांनी खूप चांगल्या पद्धतीनं पारनेरचा आढावा, कारण मीमांसा, त्याचा मागोवा आपल्यासमोर ठेवलेला आहे. नक्कीच यातून आमदार, त्याचबरोबर मोठे राजकीय व्यक्ती हे धडा घेतील आणि योग्य रीतीनं आपली राजकीय वाटचाल करतील, त्याचबरोबर पारनेर तालुक्याचा विकास हे नक्की करतील असा विश्वास या ठिकाणी येतो आहे. आपण दोघंही आज आमच्या महासंग्राम विधानसभेचा या खास कार्यक्रमामध्ये आलात, तर आपण दोघांचाही Daksh Times 24 लाईव्हच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आपण आज निगोज येथे येऊन पारनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबाजी वाघमारे सर आणि या परिसरात काम करणारा आम्ही गेली 40 वर्षापासून आपण पत्रकारिता करतो. पत्रकार पारनेर तालुका पत्रकार संघ आणि पारनेर तालुका मराठी पत्रकार संघ संचलित या पत्रकार विभाग कार्यालयाला आपण सदिच्छा भेट दिली आणि आमची मुलाखत आपण दक्ष टाइम्स या माध्यमातून प्रसिद्ध केली, त्याबद्दल मी आपणाला आणि साळे सरांना धन्यवाद देतो.
धन्यवाद. आपण या ठिकाणी पारनेर तालुका निवडणूक विश्लेषण या ठिकाणी आमच्या विभागीय कार्यालय निघोज या ठिकाणी येऊन आम्हाला या विश्लेषणामध्ये जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल दक्ष टाइम्स चॅनलचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, shrigonda.